नमस्कार, मी सपना बजाज, पोलीस रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. लातूर पोलिसांनी अवैध धंद्यावर मोठी धाड टाकून प्रतिबंधित गुटखा आणि सुब सुगंधित तंबाखू जप्त केली आहे. जवळपास दोन लाख चौऱ्याण्णव हजारांचा मुद्देमाल जप्त करून एकवीस गुन्हे दाखल केले आहेत. अंत्यविधीसाठी तिरडी घेऊन जाताना ग्रामपंचायतीचा निषेध, स्मशानभूमीसाठी रस्ताच नाही. उदगीर तालुक्यातील मौजे वाढवणा खुर्द येथे स्मशानभूमीत मृतदेह अंतिम संस्कारासाठी घेऊन जात असताना रस्ताच नसल्यामुळे मयताच्या नातेवाईकांनी ग्रामपंचायतीचा निषेध केला आहे. स्मशानभूमीकडे अंतिम संस्कारासाठी मृतदेह घेऊन जात असताना रस्त्यात चिखलातून, काट्याकुट्यातून आणि नाल्यातून जावे लागते. विकासाच्या गप्पा भरपूर झाल्या, पण विकास कुठे दिसत नाही, अशी परिस्थिती उदगीर विधानसभा मतदारसंघात अनेक गावातून दिसून येत आहे, अशी चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व विकासासाठी राष्ट्रीय सेवा योजना गरजेची असे मत डॉक्टर अर्चना मोरे यांनी व्यक्त केले. उदगीर येथील महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजनेच्या कार्यक्रमात त्या बोलत होत्या. अध्यक्षस्थानी प्राचार्य राजकुमार म्हस्के हे होते. व्यासपीठावर कार्यक्रमाधिकारी डॉक्टर बंकट कांबळे यांची उपस्थिती होती. उदगीर तालुक्यातील वायगाव येथे झालेल्या तीन चोऱ्यांचा तपास उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीत मौजे वायगाव येथे सेंदकर ज्योतिराम यांचे दहा स्प्रिंकलरच्या तोट्या ज्याची किंमत पंचवीस हजार रुपये होते. तसेच आणखीन एकाच्या दुकानातून सहा हजार आणि एक बोरवेलची मोटर चोरीस गेली होती. या संदर्भात ग्रामीणच्या डीबी पथकासह पोलीस निरीक्षक पुजारी यांनी तपासाला गती देऊन आरोपीला अटक केल्या असून अधिक तपास सुरू आहे. सिद्धांत मोरखंडे निबंध स्पर्धेत जिल्ह्यात पहिला. उदगीर येथील लालबहादूर शास्त्री विद्यालयाचा विद्यार्थी सिद्धांत मोरखंडे हा जिल्हा परिषद लातूर आणि हरितोत्सव अंतर्गत आयोजित करण्यात आलेल्या माझं लातूर हरित लातूर या निबंध स्पर्धेत सहावी ते आठवीच्या गटातून सर्वप्रथम आला आहे. त्याबद्दल लालबहादूर शास्त्री विद्यालयाच्या स्पर्धा परीक्षा प्रमुख मोरे व वर्ग शिक्षक आशा मोरे यांच्यासह सर्व शिक्षक वृंदांनी अभिनंदन केले आहे.
शिवाजी महाविद्यालयात पंडित दीनदयाल उपाध्याय यांची जयंती साजरी. उदगीर येथील शिवाजी महाविद्यालयात पंडित दीनदयाल उपाध्याय यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी प्राचार्य डॉक्टर अरविंद नवले यांनी प्रतिमेचे पूजन केले. या प्रसंगी उपप्राचार्य डॉक्टर आर एम मांजरे, प्रबंधक बी के पाटील, अधीक्षक व्ही डी गुरनाळे, मुख्य लिपिक लाडके, प्राध्यापक, कार्यालयीन कर्मचारी, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.